मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धनगर आरक्षण आंदोलनाच्या निमित्तानं आज राज्याच्या कान्याकोपऱ्यातून समाज बांधव या आपल्या मल्हार योद्ध्यांना बळ देण्यासाठी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास निर्माण करता येत नाही. त्यामुळं पहिल्यांदा थोडक्यात धनगर आरक्षणाचा इतिहास आपल्याला थोडक्यात सांगतो. ही धनगर आरक्षणाची लढाई, धनगर आरक्षण प्रश्नाचं बीज स्वर्गीय क्रांतीसूर्य बी के कोकरे सरांच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून सुरू झालं आणि आज या मल्हार योद्ध्यांपर्यंत येऊन थांबलेलं आहे. आणि एवढी वर्ष आपल्याला सातत्यानं सर्वच प्रस्थापित पक्षाने फसवलेलं आहे. पण पासष्ट सत्तर वर्षानंतर ज्या वेळेला या राज्यामध्ये सर्वात मोठं उग्र आंदोलन उभं राहिलं, ते आंदोलन होतं पंधरा जुलै ते एकोणतीस जुलै. पंधरा जुलैला याच पंढरपूर नगरीतून बारामतीच्या दिशेने पदयात्रा काढली. एकवीस जुलैला पदयात्रा बारामती शहरामध्ये आली. बारामतीच्या शारदा प्रांगणामध्ये त्यावेळेचे मल्हार योद्धे उपोषणाला बसले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रश्नाला मूर्त स्वरूप आला, या प्रश्नाची जागरूकता पुढे आली. ज्या वेळेला बारामतीच्या शारदा प्रांगणामध्ये आंदोलन चालू होतं, सत्ताधारी पक्ष या मल्हार योद्ध्यांकडे, उपोषणकर्त्यांकडे, या धनगर समाजाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नव्हता. त्यावेळेला नेहमी ज्या पद्धतीने विरोधी पक्षाला धनगर समाजाच्या प्रश्नाची काळजी असते, तशाच पद्धतीनं तत्कालीन भाजप विरोधी पक्ष नेते, भाजप प्रदेशाध्यक्ष देवेंद्र भाऊ फडणवीसांनी या महाराष्ट्रातल्या भोळ्या बाबड्या जमातीला आश्वासन दिलं, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, त्या सत्तेच्या माध्यमातून या राज्यातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न त्या सत्तेच्या माध्यमातून या राज्यातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सत्तेवर आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा प्रश्न सोडवू. या राज्यातील आमच्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाला विश्वास वाटला आणि खऱ्या अर्थानं धनगर समाजाचा त्याच दिवशी विश्वासघात झाला. त्यानंतर बांधवांनो, लोकसभा निवडणुका आल्या. लोकसभा निवडणुका आल्यानंतर आपल्यातल्याच एका संघटनेच्या नेत्याला शिवसेना नेते सुभाष देसाईंनी देवेंद्र फडणवीसांनी महायुतीच्या नावाखाली एक लेटर लिहून दिलं आणि लेखी आश्वासन दिलं लोकसभेला. त्यानंतर आंदोलन झालं. म्हणजे कशा अर्थाने आपली वारंवार फसवणूक होते. पुन्हा तीसची नेमणूक केली. तीसच्या नेमणुकीनंतर समाजाला अडीच तीन वर्ष वेड्यात काढण्याचं काम केलं. पुन्हा अखेरच्या लढ्याचं आपलं सर्वात मोठं आंदोलन उभं राहिलं. त्या आंदोलनाची सांगता करताना लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागण्याच्या पहिला एक दिवस अगोदर एक हजार कोटीची घोषणा केली. जे आदिवासींना ते धनगरांना. आमचा धनगर समाज भोळा बाबळा सगळ्यांना बोलला, फसला आणि तिथेही समाजाची विश्वासघात झाला. पुन्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा दहा हजार कोटीचे आश्वासन दिलं. पुन्हा जे आदिवासींना त्या धनगरांना म्हणण्याप्रमाणे घरकुलाची योजना राबवली. आमच्या भोळ्या बाबळ्या धनगर बांधवांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पंचायत समितीकडे अर्ज जमा केले घरकुलाचे आणि त्याच अर्जाचे तेच अर्ज घेऊन त्या अर्जाची नावं घेऊन या राज्य शासनाने गेल्या महिन्यात जी आर काढला आणि ही हा जी आर करून धनगर समाजाला घरकुलाची योजना राबवला, पण प्रत्यक्षात त्याच्यासाठी रुपयाची सुद्धा निधीची तरतूद केली नाही. म्हणजे एकीकडे आरक्षणही नाही आणि एकीकडे योजनांचा अंमलबजावणी नाही. म्हणजे दुहेरी पद्धतीने धनगर समाजाची फसवणूक चालू आहे. त्यानंतर चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाईच्या जन्मस्थळी आंदोलन चालू झालं. त्यावेळेला राज्याचे मंत्री गिरीश महाजन आले आणि त्यांनी सांगितलं, पुन्हा आश्वासन दिलं आणि पुन्हा एक शिंदे डॉक्टर सुधाकर शिंदे समिती नेमली. ती शिंदे समिती अहवाल आपल्या धनगर समाजाचा अभ्यास करून तीन महिन्यात त्यांनी अहवाल सादर करायचा होता बांधवांनो. पण आज या घटनेला नऊ महिने झाले तरीही अजून त्या समितीचा अहवाल आलेला नाही. म्हणजे धनगर समाजाचं शोषण आणि फसवणूक किती आणि कशी चालू आहे हे आपण कुठेतरी आता जाणलं पाहिजे. आता काल आपल्या इथल्या मल्हारवर त्यांच्या उपोषणाच्या वेळेला या राज्याचे या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे प्रतिनिधी म्हणून शंभूराज देसाई या राज्याच्या दोन मंत्र्यांनी आले आपल्याला आश्वासन दिलं, मुख्यमंत्र्याबरोबर तुमची बैठक लावतो, रविवारी लावतो, सगळं ऑफिस बंद आहे पण रविवारी लावतो, म्हणजे आमच्यावर जणू काय उपकार करतात. आमचे मल्हार मावळे जीवाची बाजी लावून स्वतःच्या शरीराचा अग्निकुंड करून घेत असताना रविवारी बैठक लावून म्हणजे काय उपकार केले का? सहा दिवस या बांधवांनी अगोदर पत्र दिलं होतं. यापूर्वी राज्यात अनेक आंदोलनं झाली होती, पण हा प्रश्न तुम्हाला सोडवायची तुमची नियत नाही, तुमच्या नियतीमध्ये खोट आहे. आणि बांधवांनो, आता पुन्हा समिती, पुन्हा चार दिवसाची आठ दिवसाची समिती काढून वेळ काढून पुन्हा करतील, याचा सर्वस्वी निर्णय मल्हार ते घेणार आहेत. पण या माझी या मल्हार त्यांना एक धनगर समाजाच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून एक आव्हान आहे. ज्या पद्धतीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रस्थापित पवार पाटलांनी ज्याप्रमाणे सत्तर वर्ष फसवलं, त्याच पद्धतीनं महायुतीच्या फडणवीसांनी त्यांच्या शिंदे फडणवीसांनी सुद्धा पुन्हा आपल्याला सत्तर वर्ष फसवण्याची वाट पाहायची आहे का? हा सुद्धा कुठेतरी गांभीर्याने विचार करण्याचा प्रयत्न आहे. आपण पक्षाच्या सोयीची भूमिका घेण्यापेक्षा समाजाच्या सोयीची भूमिका घेऊन भविष्याच्या काळातला आपलं समाजाचा ज्वलंत प्रश्नाला न्याय देण्यासाठी योग्य भूमिका घ्यावी आणि योग्य दिशा या आंदोलनाला द्यावी. कारण कदाचित हे आंदोलन जर यशस्वी ठरलं तर हे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचं शेवटचं आंदोलन असेल. या आंदोलनाकडे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला माणूस समाज बांधव आस लावून पाहिला, आताच काहीतरी मिळेल. या आंदोलनाची दुसरी दुसरी बाजू सांगतो, ज्या वेळेला चौदा मध्ये आंदोलन झालं ते पंढरपूर ते पुणे जिल्ह्यातील बारामती होतं. या आंदोलनाचं नेमकं उलट आहे, पुणे जिल्ह्यातील जेजुरी ते पंढरपूर आहे. त्यामुळे आपल्याला काहीतरी पदरात पडावं. योजना नको, महामंडळ नको, आमदारकी नको, खासदारकी नको, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. जे देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण अभ्यास करून आम्हाला आश्वासन दिलं होतं, त्याच्या पुढची त्याच्या पुढचा भाग सांगतो बांधवांनो. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी पुण्यातील ओबीसी मेळाव्यामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे, डिसेंबर दोन हजार वीस मध्ये सांगितलेलं आहे. हे जबाबदार पदाधिकाऱ्यांनी जे समितीत आहेत, जे भविष्यात उद्या शासनाबरोबर चर्चा करणार आहेत, त्यांना आम्ही कळकळीत कान देऊन ऐकावं, हा गंभीर विषय आहे. चंद्रकांत पाटलांनी पुण्याच्या ओबीसी मेळाव्यामध्ये जाहीरपणे सांगितले, त्यावेळेला ते सुद्धा विरोधी पक्षात होते आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. देवेंद्र फडणवीसांनी धनगर आरक्षण प्रश्न निकाली काढलेला आहे एस टी बी प्रवर्ग करून. हे असं जाहीर स्टेटमेंट माझ्याकडे आजही रेकॉर्ड आहे, पण आपण त्यांना जाब विचारत नाही. आणि जे आहे ते द्या ना. मग तुम्ही काय गुंडाळून तुमच्या पक्षाच्या कपाटात ठेवलेत का? जे तुमच्या देवेंद्र फडणवीसांनी तुम्ही दोन दोन हजार वीस ला जाहीर केलेलं आहे ना, तेच करा. आमच्या बांधवांच्या जीवनाची खेळायचं का काम करताय? आज पंढरपूरमध्ये हे सहा बांधव मल्हार ते उरले, लातूरमध्ये.